आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते कैलास मेहत्रे यांच्या नेतृत्वात लोटांगण आंदोलन केले. सिंदखेड राजा व शहर तालुक्यातील नागरिक शेतकरी यांच्या विविध समस्यांच्या बाबतीत मागणी, निवेदने, मोर्चे, उपोषणे करून सुद्धा विविध कार्यालयांनी त्यावर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केली नाही. त्यावर मागण्यांमध्ये सिंदखेड राजा नगर परिषद अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेचा चौथा हप्ता लाभार्थ्यांना गेल्या 3 वर्षापासून मिळाला नाही. त्यामुळे लाभार्थींवर उपासमारीची व गाव सोडून मजुरी करण्याची वेळ आली आहे. तरी घरकुल अनुदानाचा थकीत चौथा हप्ता तात्काळ मिळावा यासह अन्य मागण्यांसाठी शेतकरी नेते कैलास मेहत्रे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयापासून ते नगर परिषद उपविभागीय कार्यालयापर्यंत लोटांगण आंदोलन केले. दिनांक 29 जानेवारी रोजी तसेच तहसीलदार सचिन जयस्वाल व नगर परिषद मुख्य अधिकारी प्रशांत वटकर यांनी निवेदन सुद्धा देण्यात आले. या लोकांना आंदोलनमध्ये 200 शेतकरी सहभागी झाले होते. सिंदखेड राजा तालुक्यात कोरडा दुष्काळ सदृश्य तालुका घोषित झाला असून शासनाने शेतकऱ्यांना विविध दुष्काळी सवलती लागू केल्या, परंतु बँकांनी पीक कर्ज वसुली सुरू केली असून त्यापोटी शासनाच्या विविध अनुदानाच्या रकमेला बँक होल्ड लावत असून शेतकऱ्यांना पीक कर्ज भरा किंवा नूतनीकरण करा असा सल्ला देत असून शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी करत नाही. रब्बी हंगामात तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टी, गारपीट आणि चक्रीवादळामुळे झालेल्या मंजूर झालेल्या पीक नुकसानीची मदत शेतकऱ्यांना ताबडतोब वितरित करावी. शेडनेट धारक व बीजोत्पादक शेतकऱ्यांना स्वतंत्र प्रति शेडनेट धारक बीजोत्पादक लाख रुपये मदत द्यावी. खरीप हंगामात वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीच्या तक्रारीचा मोबदला अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही, तो तात्काळ मिळावा. खरीप रब्बी हंगामातील पीक विमा शेतकऱ्यांना अजूनही मिळालेला नाही, दोन्ही पीक विमा सरसकट शेतकऱ्यांना मिळावा. आयुष्यमान भारत योजना, नमो शेतकरी सन्मान योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना व इतर योजनांचा लाभ व नवीन नोंदणी तहसील स्तरावर सुरू करावे. शेतकऱ्यांच्या प्रलंबित नवीन वीज जोडण्या, सोलार फिटिंग तात्काळ मंजूर करून व मंजूर झालेल्या जोडण्या तात्काळ जोडाव्यात. शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी सिबिल अट रद्द करावी व नियमित कर्जदार शेतकऱ्यांना मागील प्रोत्साहनपर अनुदान तात्काळ द्यावे. शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी द्यावी. शेतकऱ्यांना 100% अनुदानावर तारकुंपण योजना राबवावी. शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे रेशन मिळावे. शहरातील सर्व दिव्यांगांना 100% अनुदानावर घरकुल योजना राबवावी. सुशिक्षित बेरोजगारांना सरसकट प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा लाभ द्यावा. प्रधानमंत्री आवास पुन्हा सुरू करून जुन्या लाभार्थ्यांना लाभ द्यावा. नगर परिषद अंतर्गत सर्व विकास कामांचे कंत्राटी ठेके स्थानिक सुशिक्षित बेरोजगार किंवा बचत गटांना द्यावेत. शहरातील खोदकाम झालेले सर्व रस्ते तात्काळ दुरुस्त करावे. वरील मागण्या तात्काळ पूर्ण व्हाव्या त्यासाठी सिंदखेड राजा तहसील कार्यालय ते उपविभागीय कार्यालय लोटांगण आंदोलन केले. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, शिंदखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.